कोजागिरी पौर्णिमा म्हणजे चंद्राची रात्र. जे लोक या दिवशी दोन वाजेपर्यंत जागरण करतात आणि त्यानंतर चंद्राची पूजा करतात, सेवा करतात, आनंदाने रमतात, त्यांच्यावर लक्ष्मीमाता प्रसन्न होते. पण लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीला अक्काबाई म्हणतात आणि ही अक्काबाई कोजागिरीच्या दिवशी सर्वांच्या घरावरून फिरत असते. कोण झोपलेला आहे, कोण जागरण करत आहे हे ती पाहत पाहत असते आणि झोपलेल्या लोकांवर ती रागवते आणि त्यांच्यावर वाईट दिवस आणते. पण या उलट जे जागरण करतात त्यांच्यावरती सुख, समाधान, समृद्धी, ऐश्वर्य आणते. तर मी विद्या मस्के सर्वात पहिले सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि कोजागिरी पौर्णिमेची मांडणी कशी करायची आहे, नेमकं सहा ऑक्टोबर की सात ऑक्टोबरच्या रात्रीला करायची, याचसोबत सत्यनारायण कधी करायचा आहे आणि कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आपल्याला कोणत्या प्रभावी सेवा करायच्या आहेत, ही सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सर्वात पहिले कोजागिरी पौर्णिमा प्रारंभ सहा ऑक्टोबर सोमवारी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही सात तारखेला म्हणजेच मंगळवारी सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी ही तुम्हाला रात्री बारा वाजता करून ठेवायची आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेचा सत्यनारायण हा आपल्याला सहा ऑक्टोबर सोमवारी संध्याकाळी करायचा आहे. तर अजिबात घाई करू नका, ही पूजा खूप सोपी आहे. तुम्हाला ही पूजा संध्याकाळी अकरा साडे अकरा वाजता मांडून ठेवायची आहे. का आता सर्वात पहिले मी तुम्हाला पूजा मांडणी दाखवते. तर हे बघा, इथे मी चौरंग घेतलेला आहे. तुम्ही छोटासा पाट पण घेऊ शकता, कारण ही पूजा मांडणी जास्त मोठीही नाही. सर्वात पहिले स्वच्छ छान पांढरं वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे. तुम्ही लाल केशरी वस्त्र अंथरू शकतात, बट या दिवशी चंद्राची पूजा करायची आहे, त्यामुळे नवं पांढरं वस्त्र तुम्ही अंथरू शकतात. आता सर्वांनी पहिले बघा, आपल्याला या ठिकाणी चंद्र, कुबेर आणि इंद्रा इंद्राची, लक्ष्मी मातेची यांची एकत्रित पूजा करायची आहे. आता पाटाभोवती तुम्ही मस्त रांगोळी काढून घ्यायची आहे. दिवा आणि अगरबत्ती लावायची आहे. कुठल्याही पूजेची सुरुवात आपण दिवा लावून करत असतो, तर मी इथे सर्वात पहिले दिवा लावून घेते. आता सर्वात पहिले या कलशाची पूजा करून घेऊयात. कलश म्हणजे नारळ आपल्याला ठेवायचं नाही. आता यात मी पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक रुपया आणि सुपारी, त्याचबरोबर हळदी, कुंकू आणि अक्षदा आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर कळश कळशाच्या पुढच्या दिशेला स्वस्तिक काढायचं आहे. त्यामध्ये चार थेंब आणि कडेला दोन रेषा अशा छान परिपूर्ण स्वस्तिक काढायचा आहे.
आता आपल्याला इथे कळशाखाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्या तांदळावर मी कलश स्थापन करते. आता या कलशात आपण आंब्याची डहाळी, त्याला पाच किंवा कितीही पानं असली तरीही चालेल, ती स्वच्छ पाणी धुवून घ्यायची आहेत आणि हे आंब्याचं पान यामध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे आता कुल कल कलशाची स्थापना झाली. आता येथे आपल्याला कुबेर यंत्र आणि श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे कुबेर यंत्र किंवा श्रीयंत्र असेल तर तुम्ही सुप असेल तर ते ठेवा, नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूप पण स्थापना करू शकता. या ठिकाणी मी दोन विड्याची पानं ठेवते, एक कलशाच्या डाव्या साईडनी आणि एक कलशाच्या उजव्या साईडनी ठेवते. तर आता कलशाच्या उजव्या हाताला आपल्याला श्रीयंत्राची स्थापना करायची आहे आणि डाव्या हाताला कुबेर यंत्राची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे कमळगाठ्याची माळ असेल तर ती तुम्ही श्रीयंत्रावर ठेवा, नसेल तर काही हरकत नाही. आणि आता यानंतर चंद्राचं प्रतीक म्हणून तुम्ही भरीव चांदीचा गोल किंवा फक्त तांदूळ असा छान गोलाकार तांदूळ छान ठेवले तरी चालेल. बघा, चंद्र हा छान पांढरा असतो म्हणून मी इथे तांदूळ ठेवले. तुमच्याकडे चांदीचा कॉइन नसेल तर इथे तुम्ही एक रुपया पण ठेवू शकता. शक्य असल्यास तुम्ही चांदीचा कॉइन ठेवल्यास अतिउत्तम, किंवा फक्त मग तांदूळ ठेवा. आता आपल्याला या सर्वांची पूजा करायची आहेत. आता हा कलश, कलश म्हणजे इंद्राचं प्रतीक आहे.
आता हा कलश.
कुबेर, श्री महालक्ष्मी आणि चंद्राचं प्रतीक आहे. सगळ्यांची आपल्याला पूजा करायची आहे. हे आपण कलशाला कलशाला आपण हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूल अर्पण करायचं आहे. पुन्हा ए लक्ष्मी माते, मी तुला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करते आहेत आणि लक्ष्मी मातेला आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर कुबेर देवतेला, हे कुबेर देवता, मी तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करत आहे. त्यानंतर मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. त्यानंतर एक फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर चंद्रदेवतेला पण हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि नंतर त्यांना एक फूल अर्पण करायचं आहे. या सर्व गोष्टी आपण दिव्याने ओवाळून घ्यायच्या आहेत. हे बघा, ही पूजा तुम्ही संध्याकाळी अकरा साडे अकरा वाजता मांडून ठेवायची आहे. अगदी पाच मिनिटात मांडून होईल आणि मग बारा नंतर सर्वांना हळद, कुंकू, अक्षदा वगैरे लावून ओवाळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे आणि नैवेद्य आपल्याला दुधाचा दाखवायचा आहे. आता इथे मी पाण्याचा भरीव चौकोन करते. इथे आपण दूध ठेवूयात.
त्या दिवशी तुम्ही जास्त दूध उकळवायचं आहे. तर आपण या दिवशी चंद्राच्या प्रकाशाखाली दूध ठेवत असतो. तर पहिले तुम्हाला बघा हे दूध इथे ठेवायचं आहे आणि त्यानंतर कडेने पाणी फिरवायचं आहे. त्यानंतर हे दूध चंद्रप्रकाशामध्ये ठेवून चंद्राची थोडीफार किरणे यामध्ये पडू द्यायची आहेत. त्यानंतर प्रसादरूपी दूध अमृत म्हणून आपल्याला प्यायचं आहे. हे बघा, या दिवशी दुधाला खूप महत्त्व आहे. या दिवशी काही दुसरं नसलं तरीही चालेल, पण दूध हे आपल्याला लागणारच आहे. तर अशी ही आपली सोपी पूजा मांडणी आहे, नक्की करा. तर इथे काही माहिती आहेत कोजागिरी पौर्णिमेबद्दल, ती मी तुम्हाला दाख वाचून दाखवते. पौर्णिमेची रात्र चंद्राची रात्र सर्वांना आनंद देते. अश्विन शुक्ल पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा अर्थात शरद पौर्णिमा असते. तर या रात्री शरदाच्या चांदण्यांमध्ये जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांवर देवी प्रसन्न होते आणि जे लोक झोपून राहतात त्यांच्यावर अलक्ष्मी रागावते आणि मग आपल्यावर वाईट दिवस येतात. तर भगवान इंद्र, लक्ष्मी माता, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची ही एकमेव वेळ असते. पूजा मांडणी तर मी तुम्हाला दाखवली. साडेबा साडेबाराला पूजेच्या ताटासमोर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची हळद कुंकू अक्षदा फुले वाहून पूजा करायची आहेत. दुपारी कळशाची पाने तोडून ठेवावी सॉरी दुपारी तुळशीची पाने तोडून ठेवावी, त्यात एक तुळशीपत्र टाकावेत, नैवेद्य दाखवावा आणि प्रार्थना म्हणावी. ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. दुधाचा नैवेद्य फक्त घरातील लोकांनीच खावा. बारा ते साडेबारा या वेळेत धनलक्ष्मी प्राप्तीची सेवा करावी. आता सेवा कोणकोणत्या करायच्या त्या मी तुम्हाला सांगते. श्री श्री स्वामी समर्थ यांचा अकरा वेळेस जप करायचा आणि श्री स्वामी सॉरी श्री गाय श्री लक्ष्मी गायत्री मंत्राचा प्लस श्री विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र यांचा प्रत्येकी एक माळ जप करायचा आहे. तसेच एक वेळेस तुम्हाला श्री सुक्त म्हणायचं आहे, एक वेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र बोलायचं आहे, गीतेचा पंधरावा अध्याय बोलायचा आहे. यातलं बघा श्री श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. बाकी सर्व गोष्टी तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकांमध्ये भेटून जातील. आणि अगदी छोटी सेवा आहे, बारा ते सा बारा एकोणचाळीस पर्यंत तुम्ही ही सेवा अगदी आरामात होऊन जाईल. आणि बघा, ही अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. आपण बोलतो कर्ज झाले, पैसे अडकलेले आहेत, हे झालं ते झालं, मग आपण या छोट्या छोट्या पूजा करत नाहीत, करायला पाहिजेत. त्यामुळे आपल्याला खूप समस्या सुटतात आणि संकटांपासून आपला बचाव होत असतो. लक्ष्मी म्हणजे श्री शोभा. लक्ष्मी अनेक प्रकारचे आहेत, वित्त लक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी भावलक्ष्मी आणि प्रकार असे सर्व प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्र प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष लक्ष्मी समोर आली तरी ओळखू शकत नाही.
देवी महालक्ष्मी ही कृपाळू आहे, हित करणारी आहे, पण या देवीची मोठी बहीण मात्र संकट आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते. लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीला अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा जर झाली तर अक्काबाईचा फेरा आला असं लोक म्हणतात. ही अक्काबाई कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अनेक अनेक झोपलेल्या लोकांवर रागावते आणि जे जागरण करतात त्यांच्या आयुष्यात सुख, समाधान, संपत्ती आणते. अशा प्रकारे कोजागिरी पौर्णिमेची मांडणी कशी करायची, कोणकोणत्या सेवा करायच्या हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक.
माझे इथं बंद आहे.